सर्वांना नमस्कार. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान जिल्हास्तरीय कार्यशाळेसाठी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री तसेच खासदार साहेब, जिल्हाधिकारी साहेब तसेच CO साहेब, सर्व सन्मान्य खातेप्रमुख, सर्व गावचे सरपंच, आमचे गट विकास अधिकारी, सहाय्यक गट विकास अधिकारी यांच्या <clears throat> उपस्थित आज सादरीकरण होत आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान संदर्भात आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय गोरे साहेबांनी एक चळवळ निर्माण व्हावी या उद्देशानं ही योजना आणलेली आहे. आपल्याला आठवते 2000 साली संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान होतं. त्यामध्ये आपल्याच जिल्ह्याचे माननीय आराराबा यांच्या माध्यमातून ही योजना आणली गेली ग्रामविकास माध्यमातून, आणि त्यामुळे चळवळ निर्माण झाली. त्यावेळेला आपल्या जिल्ह्यामध्ये खूप गावांमध्ये खूप चांगलं काम झालं होतं. आज जवळपास 245 कोटी रुपये ह्या योजनेसाठी बक्षीस आहेत. साधारणतः ग्रामविकास विभागाची अशी अपेक्षा आहे की साधारणतः 10 ते 15,000 कोटीचं काम ह्या माध्यमातून उभं राहिलं पाहिजे. कारण आपण जवळपास 70 ते 80% हे अभियान आहे ते पूर्णपणे आपल्या ज्या ग्रामविकास विभागाच्या ज्या योजना आहेत त्या योजनेच्या अनुषंगानंच आहेत. त्यामुळे आपण जर थोडासा बारीक विचार केला तर जवळपास 50 इंडिकेटर आहेत, 50 निर्देशांक आहेत आणि प्रत्येक जे 7 घटक आहेत त्या 7 घटकाच्या माध्यमातून आपण हे काम करायचं आहे. येणाऱ्या 17 सप्टेंबरला आपल्याला जी ग्रामसभा घ्यायची आहे ती ग्रामसभा आत्तापर्यंत ग्रामपंचायतीच्या इतिहासात यापूर्वीसुद्धा झाली नसेल अशी आपण याप्रमाणे ग्रामसभा घ्यायची आहे. प्रत्येक कुटुंबातील व्यक्ती या ग्रामसभेमध्ये सहभाग झाले पाहिजेत, महिला सहभागी झाले पाहिजेत, पुरुष सहभागी झाले पाहिजेत. आणि या ग्रामसभेमध्ये जर आपण हे अभियान सर्व गावाला समजावून सांगितलं, कारण खेड्याकडे चला जे गांधीजींनी मंत्र दिला आहे त्या अनुषंगाने आपल्याला पुन्हा एकदा गावाचं वैभव प्राप्त करून द्यायचं आहे. आणि हे जे वैभव प्राप्त करून देण्यासाठी आपल्याला जे काही करावं लागतं ते सर्व आपण करायचं आहे. ह्या ठिकाणी जे 7 घटक आहेत त्या 7 घटक जर आपण विचार केले तर खूप चांगल्या पद्धतीने डिझाईन केले गेले ग्रामविकास विभागानं. जवळपास जानेवारीपासून या विषयाचं काम चालू होतं. जवळपास जानेवारीपासून या विषयाचं काम चालू होतं आणि प्रत्येक घटक करताना ग्रामपंचायतीच्या आमच्या प्रत्येक विभागाचा कसा सहभाग होईल याकडे या अभियानाच्या माध्यमातून बघितलं गेले. आणि हे प्लीज सादरीकरण टाकताय का? प्लीज सादरीकरण घेताय का?
पीपीटी लावली का?
तर या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानचं सर्वात महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे जसं पूर्वी 2 ऑक्टोबरला आपण संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान चालू केलं, तसं हे 17 सप्टेंबर रोजी हे अभियान चालू करायचं आहे आणि 31 डिसेंबर याची टाईमलाईन आहे. म्हणजे ज्या वेळेला आपण 1 जानेवारीला एखादी कृती करू तर त्या कृतीचा काय उपयोग होणार नाही. त्यामुळे टाईमलाईन खूप चांगली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रामपंचायतीचं प्रशासन आहे ते या ठिकाणी चांगलं चांगलं होण्याचा प्रयत्न, चांगलं करायचा प्रयत्न ह्या माध्यमातून होणार आहे. आपल्या गावातील प्रत्येक ग्रामपंचायतीचा विषय ऑनलाईन दाखले असू दे किंवा जे जे काय आहे ते सर्वसाधारणतः या ठिकाणी याला चांगलं चांगलं काम केलं जाणार आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे सर्वात महत्त्वाचं म्हणजे ग्रामपंचायतीला जसे पुरस्कार आहेत तसे पंचायत समितीला देखील पुरस्कार आणि जिल्हा परिषदेला देखील पुरस्कार आहेत. आता आपल्याला सर्वांना इतिहास माहीत आहे की गेल्या 4-5 वर्षात, 5-6 वर्षात किंवा जवळपास 15-20 वर्षात ज्या ज्या वेळेला कुठलंही शासनानं अभियान आणलं त्यावेळेला त्याला सांगली जिल्हा काय एक नंबर राहिलेला आहे. गेल्या वर्षी माझी वसुंधरा 2मध्ये आपला राज्यात दुसरा क्रमांक होता जिल्ह्याचा, 3मध्ये पहिला होता आणि 4मध्ये देखील पहिला होता. त्यामुळं जसे जसे अभियान येतील त्या प्रत्येक अभियानामध्ये आपण चांगलं काम केले. राष्ट्रीय पंचायत पुरस्कार म्हणून जे केंद्राची योजना आहे त्यामध्ये देखील आपल्या ग्रामपंचायती पहिल्या आल्या त्या, त्यामध्ये तर आपल्या 2 ग्रामपंचायतीला देशात राष्ट्रपतींच्या हस्ते सन्मान केला गेला. त्यामुळे अशा काही ग्रामपंचायती आपलं चांगलं काम करतात की त्यामुळे आपण खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकतो. आणि महाराष्ट्राला ह्या अभियानाच्या माध्यमातून दिशा देण्याचं काम हा नक्कीच सांगली जिल्हा करणार आहे, कारण आपला 696 ग्रामपंचायत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे आपल्या तालुक्याला जो पुरस्कार असणार आहे तो त्या तालुक्यातील ग्रामपंचायतीचं गुणांकन किती आहे त्यावर तालुक्याचा पुरस्कार अवलंबून आहे. आणि जिल्ह्याचा पुरस्कार हा संपूर्ण जिल्ह्यातील आपले जे 696 ग्रामपंचायती आहे ते 696 ग्रामपंचायतीच्या ह्याच्यावर जिल्ह्याचा पुरस्कार असणार आहे. त्यामुळं जे पहिला घटक आहे सुशासनयुक्त गावामध्ये साधारणतः आपण काय काय सेवा देणं अपेक्षित आहे त्या सर्व सेवा आपल्या ऑनलाईन पद्धतीनं द्यायच्या आहेत. B2C सेवा असू दे किंवा आपली तक्रारपेटी असू दे, तक्रारपेटी माध्यमातून काही कारवाई करणं अपेक्षित आहे. या ठिकाणी आयुष्यमान भारत कार्ड म्हणून जी एक खूप चांगली स्कीम आहे केंद्र सरकारची, तिचंसुद्धा या ठिकाणी चांगलं 100% काम करणं ह्या सुशासन युक्तमध्ये अपेक्षित आहे. आपल्याला काही ॲप असतात, जसं आपण मोबाईलमध्ये फेसबुक वापरतो, व्हॉट्सॲप वापरतो, तसं या ठिकाणी केंद्र सरकारचे काही ॲप आहेत, मेरी पंचायत असू दे किंवा पंचायत निर्णय असू दे किंवा ग्रामसंवाद नावाचे ॲप आहे, ज्यामध्ये आपल्या प्रत्येक ग्रामस्थाला आपल्या गावातील कामकाजाची माहिती मिळते. हे सुद्धा प्रत्येक ग्रामस्थाकडनं असणं अपेक्षित आहे. त्यामुळे तांत्रिक आणि ज्या गोष्टी आहेत प्रत्यक्ष कारवाई ह्या दोन्ही गोष्टी या ठिकाणी या अभियानामध्ये आहेत. आणि जर आपण अभियानाचे प्रत्येक घटक वाईज जर ह्या येणाऱ्या ग्रामसभेत जर आपण समिती स्थापन केली, म्हणजे एक मेन कमिटी काम करणार आहे जी सरपंच यांच्या अध्यक्षतेखाली असेल आणि आपण सब कमिट्या काम करायच्या आहेत, म्हणजे प्रत्येक घटक आहे. जसं पहिला घटक आहे सुशासनयुक्त गाव आहे तर सुशासनयुक्त गावासाठी काम करेल, सक्षम पंचायतसाठी सक्षम पंचायत असणारी कमिटी काम करेल. म्हणजे जे जे व्यक्ती ज्या ज्या ठिकाणी काम करतील त्या त्या ठिकाणी या ठिकाणी करायचं आहे. आज जेवढे जेवढे ग्रामपंचायत स्तरावरचे जे कार्यालय आहेत किंवा जे विभाग आहेत किंवा तालुका स्तरावर जिल्हा स्तरावर जेवढे जेवढे विभाग आहेत त्या सर्व विभागांचा ह्या ठिकाणी सहभाग असणं अपेक्षित आहे. आणि आपण जे सरपंच म्हणतो, सरपंचांची भूमिका फार मोठी असणार आहे. जर सरपंचांनी ह्यात चांगलं काम केलं, म्हणजे यापूर्वी आपण जे अभियान बघितले, कवठे पिरांमध्ये जे अभियान राबलं किंवा ज्या ज्या गावात राबलं, तुंग असू दे, अंकलखोप असू दे, भिलवडे असू दे किंवा ज्या ज्या गावात अभियान चांगलं राबलं त्या ठिकाणी सरपंचांची भूमिका खूप पॉझिटिव्ह होती किंवा चांगली होती, त्यामुळे ती गावं पुढे गेली. अशीच ह्या अभियानाच्या माध्यमातून करायची आहे. 31 डिसेंबर किंवा 17 सप्टेंबर ते 31 डिसेंबर हा 100 दिवसाचा काळ असणार आहे. माननीय मंत्री महोदयांनी राज्यस्तराच्या कार्यशाळा होती त्यात सुद्धा सांगितले की ते 60 दिवस घरी जाणार नाहीत. त्याप्रमाणे ह्या अभियानाची किती संवेदना आपल्याला दिसून येईल. ज्या परवा ज्या ऑनलाईन मिटिंगा होतात त्या ठिकाणी सुद्धा सक्त काही सूचना दिल्यात. त्यामुळं ग्रामसभा ही महत्त्वाचं काम करणार आहे. म्हणजे जे आपण हिवरे बाजार किंवा पाटोदा या गावाचं नाव घेतो, त्या हिवरे बाजारच्या किंवा मान्याच्या वाडीसारखं जे गाव आहे, ज्या गावाला गेल्या वर्षी राष्ट्रपतींच्या हस्ते 2 पुरस्कार ॲट ए टाईम मिळाले, तर त्या मान्याच्या वाडीमध्ये ग्रामसभा स्ट्रॉंग झाल्या. तशाच आपल्याला इथून गेल्यानंतर ग्रामसभा स्ट्रॉंग करायची आहे. आज जवळपास 10-11 तारीख आहे, आपल्याला अजून 6 दिवस मुदत आहे. येणाऱ्या 5 ते 6 दिवसात आपण जनजागृती करून जास्तीत जास्त ग्रामसभेला आपले लोक कशी येतील ह्याकडे आपण बघायचं आहे. आणि जे इंडिकेटर आहेत प्रत्येक विषयाचे, तिथं जर प्रत्येक प्रश्नावली आपण वाचून घेणं अपेक्षित आहे. जर प्रश्नावली जर वाचली तर आपल्याला काही गोष्टी सोप्या होतात. आज प्रत्येक ग्रामपंचायतीनं आपलं स्वतःचं व्हॅल्युएशन केलं पाहिजे. आज माझी मार्क किती आहेत, आणि जर माझी आज 35-40 मार्क असेल तर येणाऱ्या काळात आपल्याला 90च्या दरम्यान, ह्या 90, 80, 90च्या दरम्यान कसं आपण जाता येईल ह्याचा पहिला ग्रामपंचायतीनं प्लॅन करणं अपेक्षित आहे. आणि प्रत्येक डे टू डे ज्या जबाबदारी वाटून दिली, तर उदाहरणार्थ एका ठिकाणी श्रमदान करायचं आहे, म्हणजे 2 गट करताना त्यांनी 0 ते 2000, 2000 ते 5000 आणि 5000 प्लस असे 3 लोकसंख्येचे गट केलेत. त्या गट करताना त्याला टार्गेट पण वेगवेगळं आहे. म्हणजे एखाद्या ठिकाणी मोठ्या गावाला सोर्स जास्त असेल तर त्या ठिकाणी टार्गेट पण त्यांना दिले. त्यामुळं अभियान करताना प्रत्येक गोष्ट आपण विचारात घेतली पाहिजे आणि आपण त्या अचिव्हमेंटमध्ये कसं जातो. त्या ठिकाणी वसुली आहे सक्षम पंचायतमध्ये, वसुलाला देखील आपल्याला 2031 डिसेंबरपर्यंत टार्गेट अचीव करायचे आहेत. म्हणजे 55 5000च्या वर जी लोकसंख्या असेल त्यांनी 70% टार्गेट अचीव करायचं आहे. मधल्या ज्या ग्रामपंचायत 2 ते 5 हजाराच्या दरम्यान ग्रामपंचायतीने 80% करायचं आहे आणि ज्या मोठ्या ग्रामपंचायतींनी 90% अशी थकबाकीची वसुली असेल आणि चालूची वसुली देखील 100, 90, 80 या प्रमाणात अचिव्हमेंट करायची आहे. या माध्यमातून आपण जर विचार मल्टिपल आहे, म्हणजे मगाशी जे दादांनी सांगितले की संयुक्त राष्ट्रसंघाने जे 17 गोल आपल्याला दिले 2030 पर्यंत अचीव करायचे आहेत, ह्याचा फायदा आपल्याला होणार आहे. सर्वांना पंचायत विकास निर्देशांक म्हणून जे केंद्र सरकारचा प्रकल्प आहे त्या प्रकल्पामध्ये आपल्याला प्रत्येकाचं रिपोर्ट कार्ड म्हणजे गुणांकन आपल्या वेबसाईटवर अवेलेबल झालेलं आहे. हे जर गुणांकन विचार केलं तर त्या 9 थीम आहेत ज्या केंद्र सरकारनं शाश्वत विकास ध्येयाचे 17 ध्येयाचे रूपांतर 9 थीममध्ये केले. त्या 9 थीमचं ज्यावेळेला आपण काम करतो ग्रामपंचायत त्यावेळेला त्या हा मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानचा देखील ह्या 17 गोलमध्ये फायदा होणार आहे. ज्या वेळेला आपण 2026-27मध्ये ज्या वेळेला हा पाय भरू म्हणजे पंचायत ॲडव्हान्समेंट इंडेक्स म्हणून आहे तो ज्या वेळेला भरू त्यावेळेला ह्या अभियानाचा नक्कीच आपल्याला या ठिकाणी फायदा होणार आहे आणि आपले ग्रामपंचायत या ठिकाणी पुढे जाणार आहे. मगाशी जे सांगितलं राष्ट्रीय पंचायत पुरस्कार म्हणून आहे त्याला देखील ह्याचा बेनिफिट होणार आहे. त्यामुळे हे खूप छान अभियान डिझाईन केले. हे अभियान संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियानाला देखील फायदा होणार आहे, सुंदरगाव पुरस्काराला देखील फायदा होणार आहे आणि सर्वच प्रत्येक अभियानाला या ठिकाणी फायदा होणार आहे. जलयुक्त शिवार असू दे, प्रत्येक गोष्टीमध्ये या ठिकाणी आपला फायदा होणार आहे. त्यामुळे मला वाटते आपण ह्या अभियानामध्ये सक्रिय सहभाग घ्यावा.
जिल्हा स्तरावर जे नियोजन केलं ते खूप छान आहे. जिल्हा परिषदेमार्फत आपले माननीय CO साहेबांची पण ह्या विषय प्रायोरिटी आहे. त्यामुळे आपण जर विचार केला तर सरांनी तर परवा 4 ते 5 तास घेतले आणि प्रत्येक इंडिकेटर वाईज अभ्यास केला आहे आणि प्रत्येक इंडिकेटर आपली 696 गावामध्ये कसा कंप्लीट होईल यासाठी साहेबांचं खूप मोठं नियोजन आहे. आणि आपण सुशासनयुक्त असू दे, सक्षम पंचायत असू दे किंवा जे आपले संस्था सक्षमीकरण करायचे ह्या सर्व गोष्टीला आपण चांगलं काम करणार आहे. आपण ज्या वेळेला पूर्वी एखादी योजना येते त्यावेळेला पार्ट वाईज काम करत होतो, म्हणजे माझी वसुंधरा आले तर आपण पर्यावरणावरच काम करत होतो. तर ह्या ठिकाणी पर्यावरणाचे देखील काही मुद्दे या ठिकाणी जे सामाजिक अर्थसहाय्य योजना असू दे किंवा ज्या ज्या काही गोष्टी असेल या ठिकाणी नाविन्यपूर्ण उपक्रम देखील या ठिकाणी घ्यायचे. एखादं गाव असं असतं की जगापेक्षा वेगळं काम करत असतं की त्यामुळे त्यांच्या गावातील सामाजिक आणि आर्थिक परिवर्तन होत असतं. त्यामुळे आपण ही योजना बघत असताना त्याचा प्रत्येक गोष्टीला कसा फायदा होईल या ठिकाणी घरकुलला जवळपास 10 मार्क्स दिले, म्हणजे आपल्याला टप्पा 1 असते, टप्पा 2, या टप्प्यामध्ये 1-2 मधली पण घरकुल 31 डिसेंबर करणं. एखादी ग्रामपंचायत असं असू शकेल की 100% घरकुल असणार गाव असणार आहे, म्हणजे घरकुल म्हणजे घर असणार गाव असणार आहे. असं पण आपल्याला अचिव्हमेंट करण्याची खूप चांगली संधी या निमित्तानं आपल्या सरपंचांना दिलेली आहे. सरपंचांनी जर ह्यात पूर्णपणे झोकून काम द्यावं, काम करावं, आपल्यासाठी खूप मोठी ही एक योजना आपल्यासाठी आणली गेलेली आहे. आणि पुरस्काराचं बोललं तर भारताच्या इतिहासात माझ्या माहितीप्रमाणे आत्तापर्यंत जेवढ्या जेवढ्या पुरस्कार रकमा डिक्लेअर केल्या ह्याच्यापेक्षा कुठली मोठी पुरस्कार योजना आत्तापर्यंत डिक्लेअर झालेली नाही, भले केंद्र सरकारची पण नाही, फक्त आपल्या महाराष्ट्र शासनाने केली आहे. त्यामुळे मला आपल्याला विनंती राहील की आपण महाराष्ट्र शासनासाठी एकदा पुन्हा एकदा सर्वांनी जोरदार टाळ्या स्वागून शासनाचं स्वागत करावं, कारण आपल्यासाठी एक खूप मोठी गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये जवळपास 60 ते 65% आपल्या ग्रामीण एरिया आहे. ओके.
माननीय आमदार महोदय सत्यजित भाऊ पाटील येथे उपस्थित होत आहेत, त्यांचे स्वागत. सत्यजित भाऊ देशमुख साहेब इथे उपस्थित झालेले आहेत, त्यांचे स्वागत.
आजच्या या जिल्हा परिषद कार्यशाळेसाठी उपस्थित माननीय सत्यजित भाऊ यांचा सत्यजित भाऊ यांचा सत्कार माननीय CO सरांनी करावा असं मी त्यांना विनंती करतो.
धन्यवाद. यानंतर श्रीधर कुलकर्णी कंटिन्यू.
त्यामुळे आपल्याला ह्या 50 इंडिकेटरसाठी काम करत असताना प्रत्येक निर्देशांक असेल तो आपण व्यवस्थित जर बघितला तर आपण सर्वांगीण विकास म्हणतो तो 100% ग्रामपंचायतीचा होणार आहे. एक मॅजिक टर्न पण येण्याची आपल्या गावामध्ये शक्यता आहे की आपण जर ह्या जादूमय देखील काम करण्याची ह्या ठिकाणी असणार आहे. त्यामुळे आपण प्रत्येक गोष्ट आता सामाजिक न्याय आणि जो उपजीविका विकास आहे त्यामध्ये आपल्याला महिला बचत गटांचं काम आहे. आपल्या गावातील 100% महिला कुटुंबातील मला या ठिकाणी अपेक्षित आहे या ठिकाणी समावेश होणं किंवा ज्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी या ठिकाणी होणं अपेक्षित आहे.
कुलकर्णी सर,
महिला बचत गटाला कर्ज देणं.
PPT चालू झालेलं आहे कुलकर्णी सर, PPTवर मार्गदर्शन करा.
ओके, या ठिकाणी सादरीकरण होतं. नेक्स्ट घ्या. जिल्हा परिषद सांगली होते. नेक्स्ट घ्या. मग अशी सांगितलं, खरे नाम विष्काम ही काम सेवा, झटू सर्व भावे करू स्वर्ग गावा, कळो हे वळो देह कार्य पडू दे, घडो दे प्रभू एवढे हे घडू दे. नेक्स्ट घ्या. हे 17 गोल आहेत, सर्वांना माहीत आहे. नेक्स्ट. हे 9 थीम आहेत. नेक्स्ट. आता हे काय अपेक्षित आहे, पार्श्वभूमी काय आहे योजनेची? पंचायत राज संस्थांना प्रोत्साहन देणं आणि ग्रामीण जनतेमध्ये लोकसहभाग व स्वामित्वाची भावना निर्माण करणे ही पार्श्वभूमी आहे योजनेची. आणि विविध योजनांचं अंमलबजावणी करायचं किंवा आत्मनिर्भर ग्रामपंचायत या ठिकाणी करायचं. नेक्स्ट घ्या. या ठिकाणी विकसित महाराष्ट्र 2047 हे स्वप्न आहे शासनाचं आणि या अनुषंगाने ही योजना माननीय मुख्यमंत्री महोदयांनी जाहीर केली आणि सर्व विभागा स्तरावर, तालुका स्तरावर पुरस्कार दिले जाणार आहेत. नेक्स्ट घ्या. नेक्स्ट. हे ग्रामपंचायतीमध्ये लोकसहभाग निर्माण ही मुख्य चळवळ असेल. ग्रामीण नागरिकांना सुलभ सेवा देणे ही मेन असणार आहे. लोकाभिमुख प्रशासन आहे. ग्रामीण भागातील लोकांचे जीवनमान उंचावणे हा सर्वात महत्त्वाचा या ठिकाणी विषय आहे. आणि महाराष्ट्रातील थोर असणाऱ्या संत परंपरेचा आता आपण सकाळपासून बघतोय, ज्यांनी आज खूप चांगल्या पद्धतीने शाहिरी पोवाडा गायला त्यांनी खूप आपल्याला मंत्रमुग्ध केलं, त्यामुळे हे सुद्धा भूमिका असणार आणि विविध योजनांचं या ठिकाणी हे करायचं. नेक्स्ट. या ठिकाणी आपल्याला माहिती आहे प्रशिक्षण होणार आहेत प्रत्येकाला. आता ग्रामपंचायत स्तरावर देखील आपण प्रशिक्षण या ठिकाणी घ्यायचं आहे. नेक्स्ट घ्या. या ठिकाणी ज्या नोंदी आहेत जे आपण काम करणार ते रेग्युलर ॲपद्वारे आपण नोंदी केली जाणार आहे. महाराष्ट्र शासन एक ॲप विकसित करणार आहे आणि त्याप्रमाणे ज्या ज्या गोष्टी ॲक्टिव्हिटीज करा त्या सर्व त्या ठिकाणी अपलोड करायच्या आहेत. त्या अनुषंगानं त्याचं आपल्याला मूल्यमापन होत राहणार आहे. आणि 1 जानेवारी नंतर, 1 जानेवारी 2026 नंतर हे आपण ऑनलाईन वेब पोर्टलवर हे जर नॉमिनेशन करायचं आहे. नेक्स्ट घ्या.
हे विभागीय आयुक्त हे प्रत्येक विभागातील एका जिल्ह्यासाठी अप्पर आयुक्त या लेवलचे हे देणार आहेत, प्रतिनिधी देणार आहेत, पालक अधिकारी नेमणार आहेत. तसं आपल्या ग्रामपंचायतीतील देखील पालक अधिकारी असणार आहेत. आणि या ठिकाणी गट विकास अधिकारी हे पंचायत समिती स्तरावर खाते प्रमुखांना एक एक जिल्हा परिषद मतदारसंघ देणार आहेत आणि गाव तालुक्यातील अधिकाऱ्यांना एक एक ग्रामपंचायत पालक अधिकारी म्हणून देणार आहेत. नेक्स्ट घ्या. हे कार्यशाळा आयोजित करणे जिल्हा परिषदेची भूमिका आहे, पंचायत समितीची भूमिका आहे. नेक्स्ट घ्या. तांत्रिक मार्गदर्शन करणे. नेक्स्ट घ्या. आता लोकसहभाग हा सर्वात महत्त्वाचा विषय, तो कसा मिळवायचा हे पण अपेक्षित आहे. नेक्स्ट घ्या. हे संवेदनशीलता, आपल्याला काय करायचं आहे, गावामध्ये जनजागृती करायची, ह्या योजनेची संवेदनशीलता गावातील प्रत्येक घटकामध्ये हा विषय असणार आहे. प्रत्येक गावातील मुलगा असू दे किंवा कोणीही व्यक्ती असू दे, त्या व्यक्तीसाठी हे नागरिकासाठी अभियान असल्यामुळे त्याची संवेदनशीलता प्रत्येक कुटुंबापर्यंत होणं अपेक्षित आहे. आपण ग्रामसभे दिवशी गावातील झूम लिंकद्वारे प्रत्येक गावातील बाहेर राहणारी व्यक्ती ज्या बाहेर असतील त्यांना सुद्धा कनेक्ट करून घ्यायचं, त्यांची सुद्धा भूमिका खूप महत्त्वाची असणार आहे. त्यामुळे संवेदनशीलता महत्त्वाची आहे. आपल्याला जनजागृती करावं लागणार आहे मोठ्या प्रमाणात आणि सर्व एकत्रीकरण म्हणजे बाह्य आहेत किंवा अंतर आहेत ते सर्वांचं एकत्रीकरण करणार आहे आणि सामुदायिक प्रतिबिंब आपल्याला निर्माण करावं लागणार आहे. आपल्याला नक्की स्वप्न काय बघायचं आहे गावात, चांगल्या गावात, हे सुद्धा आपल्याला करणार. नेक्स्ट घ्या. हे लोकसहभागाच्या बाबीत कुठं कुठं आपल्या लोकसहभाग घेणं गरजेचं आहे. या ठिकाणी आपल्याला वसुली असू दे, यानंतर महिला सभा, वार्ड सभा <clears throat> आणि ग्रामसभा आणि मासिक सभा ह्याला सुद्धा आपल्याला लोकसहभाग महत्त्वाचा आहे. ग्रामपंचायतीचे विविध कर आहेत ते वेळेत भरण्यासाठी, म्हणजे 31 डिसेंबर ही टाईमलाईन असल्यामुळे आपल्याला कर हा सर्वात महत्त्वाचा आहे. त्यामुळे ग्रामपंचायत सक्षम करण्यासाठी खूप त्याबद्दल देखील लोकांचं होणं मग अपेक्षित आहे. पाण्याचा ताळेबंद म्हणजे ज्या हिवरे बाजारला आपण नॅशनल लेवलचं गाव म्हणतो, ज्याचं खूप चांगली हे आहे, म्हणजे आख्यायिका आहे आणि त्याला मानलं जातं, त्या ग्रामपंचायतीमध्ये काय झालं तर त्यांनी पाण्याचा ताळेबंद चांगला केला म्हणून ही गाव पुढे गेलं. तसंच ते पाण्याचा ताळेबंद देखील असणं अपेक्षित आहे. नुसतं पाण्याचा ताळेबंद करून उपयोग नाही, तर त्या ठिकाणी त्याची अंमलबजावणी पण होणं अपेक्षित आहे. आपल्या गावात सिमेंट बंधारे असू दे किंवा जे वृक्षारोपण असते ते त्या ठिकाणी एक व्यक्ती एक झाड हे सुद्धा या ठिकाणी टार्गेट आहे. या ठिकाणी एकल वापर प्लॅस्टिक, ज्या प्लॅस्टिकमुळे आपल्या मोठ्या प्रमाणात आता पर्यावरणात ऱ्हास झाला आहे, तर ते एकल वापर प्लॅस्टिक बंदी करणे किंवा प्लॅस्टिक जास्तीत जास्त कमी कसं करायचं ह्यावर सुद्धा या ठिकाणी लोकसहभाग असणं अपेक्षित आहे. नेक्स्ट घ्या. संत गाडगेबाबा ग्राम स्वच्छता अभियान आपल्याला राबवायचं आहे. या ठिकाणी मनरेगा योजना जी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, त्याचे प्रभावी अंमलबजावणी या ठिकाणी करायचं आहे. विविध योजनेशी अभिसरण कसं करता येईल हे सुद्धा आपण करायचं आहे. गावातील ज्या शाळा असू दे, अंगणवाड्या असू दे, प्राथमिक शाळा असू म्हणजे उपचार केंद्र असू दे, पशुसंवर्धन केंद्र असू दे, सक्षम करायसाठी आपल्याला करायचं आहे. गावातील जे आपले तीर्थक्षेत्र असतील किंवा आपल्या गावामध्ये काही हे असतील, तुमचे धार्मिक स्थळं असतील किंवा स्मशानभूमी असतील, ह्या स्मशानभूमी दफनभूमीमध्ये चांगल्या सुविधा देणं गरजेचं आहे. सामूहिक जे आहे म्हणजे स्वयंसहायता बचत गट आहे, शेतकऱ्यांचे गट आहेत, हे सुद्धा फॉर्म करून जास्तीत जास्त गटसमूह कसा करता येईल हे यामध्ये अपेक्षित आहे. स्वच्छतागृह, पिण्याच्या पाण्याची सुविधा ह्या सर्व आपल्या असणं अपेक्षित आहे. उपजीविका विकासमध्ये आपल्याला शेतकरी उत्पादक संस्थांमध्ये महिलांचा सहभाग वाढवायचा आहे. नाविन्यपूर्ण उपक्रमामध्ये आपण विधवा सन्मान योजना असू दे किंवा ज्या काही गोष्टी असतील त्या सर्व गोष्टी आपण ह्या नाविन्यपूर्णमध्ये घ्यायच्या. नेक्स्ट घ्या. ह्या साधारणतः लोकसहभागाच्या आपल्या बाबी असतील. आणि आता हे लोकसभाचा कृती कार्यक्रम असणार, ह्यामध्ये सर्वात महत्त्वाचा असेल तो आपल्याला नमस्कार हा शब्द आपल्या सरपंचसाठी खूप ह्या खेपेला 4 महिन्यात मोठा असणार आहे. तुम्ही ज्या ज्या ठिकाणी नमस्कार चमत्कार करेल, कारण तुम्ही ज्या ज्या सिस्टीमला नमस्कार घालाल किंवा विनंती कराल त्या ठिकाणी आपल्याला सहकार्य चांगलं मिळणार आहे. मग गावातील प्रत्येक घटकाला आपण या ठिकाणी सामील करून घ्यावं आणि सुस्पष्ट संवाद असणं हा खूप गरजेचा आहे. जनजागृती मोहीम आपल्याला घ्यायची आहे, दिंड्या काढाव्या लागतील, रॅली काढाव्या लागतील. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. सर्व स्तरावरील लोकप्रतिनिधींचा आपण सहभाग घ्यावा लागेल. या ठिकाणी गावातील कार्यकारी सोसायटीचे अध्यक्ष असू दे किंवा ज्या काही गोष्टी असतील त्या सर्वांचा या ठिकाणी सहभाग घ्यावा लागेल. नेक्स्ट घ्या. या ठिकाणी आपल्या ग्रामपंचायतीची भूमिका, या ठिकाणी NSS camp आहेत, त्यांचीही भूमिका असणार आहे चांगली. गावातील सत्संग आहे, कीर्तनकार आहेत, ह्यांचाही आपल्या लोकसभा घ्यायला लागणार आहे. सर्व प्रकारची माहिती वेळेवर सार्वजनिक करणे ही सुद्धा भूमिका या ठिकाणी असणार आहे. आणखीन जो छात्रसेना असतील किंवा ज्या ज्या शाळा असतील त्या शाळा देखील आपल्यासाठी की रोल या ठिकाणी घेणार आहेत. नेक्स्ट घ्या. हे विविध उपक्रम आहेत, काय काय केलं पाहिजे जनजागृतीसाठी. आपल्याला दिंडी काढली पाहिजे, क्षमता बांधणी केली पाहिजे, वृक्ष लागवड केली पाहिजे, नियमित श्रमदान केलं पाहिजे, तर आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करू शकू. नेक्स्ट, नेक्स्ट घ्या. हे लोकसभाची कार्यपद्धती आहे. आपल्या लोकसभा घ्यायचा असेल तर आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला पाहिजे. सर्वांना माहित आहे व्हॉट्सॲप, फेसबुक जे आहेत त्या सर्व गोष्टी आपल्याला अंमलात आणायला लागतात. त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त जाहिरात येईल. आपल्या गावातील पत्रकारांसाठी आपल्याला सुद्धा या ठिकाणी संधी आहे. जे जे पत्रकार या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं काम करतील त्यांना देखील राज्यस्तरावर पुरस्कार दिला जाणार. त्यामुळे आपण ह्या पत्रकारांना देखील या ठिकाणी सामील करून घेऊया. सर्वसमावेशक जबाबदार प्रशासन हे सुद्धा कार्यपद्धती आहे. आणि सुशासनयुक्त, सुशासनयुक्तमध्ये आपल्याला 5 टी कार्यक्रम आहे, 5 टीची अंमलबजावणी आहे. त्यामध्ये पहिला टी असेल तो आपला तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी, ज्यावर सर्व आत्ता सिस्टीम चालू आहे. त्यानंतर दुसरा असेल तो आपला कालमर्यादा, ज्याला टाईमलाईन म्हणतो आपण, तो पण गरजेचा आहे. ट्रान्सफॉर्मेशन आणि ट्रान्सपरन्सी, आणि शेवटचा जो असेल तो आपल्याला टीम वर्क. हे 4 टी जर आपल्याला सक्सेस करायचे असेल, शेवटचा आपल्याला टीम वर्क हा सुद्धा महत्त्वाचा असणार आहे. नेक्स्ट घ्या. नेक्स्ट, नेक्स्ट. नंतर आता आपल्याला जसा लोकसहभाग महत्त्वाचा तसं IEC सुद्धा महत्त्वाचे आहे. म्हणजे जसे आपल्याला इन्फॉर्मेशनची शिक्षण, माहिती, शिक्षण आणि संवाद हे 3 जे गोष्ट आहेत, इन्फॉर्मेशन, एज्युकेशन आणि कम्युनिकेशन, ते सुद्धा आपल्याला जनजागृती कसं आहे. जसं आपण ग्रामस्वच्छता अभियानमध्ये 6 जे होते आपले स्वच्छतेचे संदेश, ते आपण घरादारापर्यंत पोहोचवले, नखं काढले पाहिजे, ज्या ज्या गोष्टी पिण्याचं पाणी उंचावर ठेवले पाहिजे, ह्या सर्व गोष्टी आपण केल्या. तेच गोष्ट आपण या ठिकाणी IEC मोच्या माध्यमातून ह्या करायच्या आहे. IEC सुद्धा साधी सुद्धा खूप काही हे आहेत, आयडिया आहेत, ते आपण बघूया. नेक्स्ट, नेक्स्ट घ्या. नेक्स्ट.
हे IEC करताना आपल्याला थेट लोक असणार आहेत, ज्यांचा थेट परिणाम होणार आहे ते गावचे सरपंच असणार आहेत, उपसरपंच असणार आहेत, ग्रामपंचायत सदस्य असणार आहेत, ह्यांच्यावर थेट भूमिका असणार आहे. हे जे भूमिका घेईल IECच्या माध्यमातून ती आपल्या गावासाठी पॉझिटिव्ह असणार आहे. दुसरे असतात ती ज्यांच्या निर्णयामुळे आपल्या सिस्टीमवर परिणाम होईल अशा गोष्टीसुद्धा आपल्या या ठिकाणी असणार आहेत, त्यासुद्धा आपल्याला सहकार्य करणार आहेत. जे जे जिथं जिथं लागेल तर तालुका स्तर, राज्यस्तर, विभागीय स्तर आणि तालुका जिल्हा पातळीवर ही सुद्धा लोक आपल्याला या ठिकाणी काम चांगलं करणार आहेत, ती सुद्धा नियोजन चांगल्या प्रमाणात करणार आहेत. नेक्स्ट घ्या. नेक्स्ट. IECचे उद्दिष्ट काय आहे? IECचे उद्दिष्ट आहे एक महत्त्वाचं संघटित करणे. या IECच्या माध्यमातून संघटना चांगली होऊ शकते. आज आपण बघतोय बऱ्याच ग्रामपंचायतींनी चांगलं ठरवलेलं आहे की आमची जी ग्रामसभा होईल ती कधीही यापूर्वी होणार नाही, त्यासाठी सर्व त्यांनी आयडिया वापरणार आहेत. त्यामुळे संघटित करणे हा एक उपयोग असणार आहे. सक्रिय लोकसहभाग मिळवणे. आज गावगाडा जो आहे तो गावगाडा जर सक्रिय झाला तर 100% चांगले रिझल्ट होतात आणि खूप चांगल्या पद्धतीने नियोजन होऊ शकतं. आणि शेवटचं आहे ते प्रोत्साहन द्या. आपण ह्यासाठी प्रत्येकाला प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. IECच्या माध्यमातून आपल्या शाळा चांगलं काम करतील, अंगणवाडी देखील चांगलं काम करतील, त्यामुळे प्रत्येकाला प्रोत्साहन देणं एक ठिकाणी अपेक्षित आहे. नेक्स्ट. हे प्रश्नपत्रिका खूप मोठे आहे, त्यामुळे आपण प्रश्नपत्रिकेवर जाणार त्यावेळेला खूप त्याला वेळ लागणार आहे. नेक्स्ट घ्या. हे पायचा रिपोर्ट आहे आपला, पंचायत ॲडव्हान्समेंट इंडेक्स प्रत्येक ग्रामपंचायतीचा आहे. नक्की ग्रामपंचायतीला 2030 पर्यंत कुठल्या मार्गाने जायचं आहे, त्या ग्रामपंचायतीचे मार्क्स किती, त्यानंतर त्याच्या प्रत्येक थीमला किती मार्क आहेत. आता उदाहरणार्थ की आपल्या जिल्ह्यातील एक ग्रामपंचायत आहे, त्या ग्रामपंचायतीचे मार्क्स आहेत जवळपास 73.15 आणि गरिबीमुक्तमध्ये त्यांना किती मार्क्स आहेत, तर समजा काय असतील ते 76% मार्क आहेत. तर त्या ग्रामपंचायतीचं भविष्यातील स्वप्न असेल की 2030 पर्यंत आपण 90 अचिव्हमेंट कसं करू. असे 9 थीमचे जे प्रत्येक मार्क्स आहेत, जसं ग्रामपंचायती मार्क्स आहेत तसे तालुक्याचे देखील मार्क्स आहेत. आपल्याला आठवतंय का राष्ट्रीय पंचायत पुरस्कार 2024 अंतर्गत गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा पंचायत समितीचं काम चांगलं झालं म्हणून देशातील 3 क्रमांकाचा पुरस्कार मिळाला. माझ्या माहितीप्रमाणे एक पायची माहिती जर आपण चांगली भरली, आता आपण 2023-24ची माहिती भरल्या, येणाऱ्या काळात डिसेंबर जानेवारीमध्ये आपण 2024-25ची भरावं लागणार आहे आणि 25-26ची माहिती जून जुलैच्या दरम्यान म्हणजे पुढच्या वर्षी भरणार. त्यावेळेला आपण जी माहिती भरतो, जर आपण काम केलं तर या ठिकाणी चांगली माहिती भरणार आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानचं एवढंच वैशिष्ट्य आहे की आपण प्रत्येक गोष्ट काम करायला लागणार आहे आणि काम केल्यानंतर त्या कामाचा जो व्हॅल्युएशन असणार आहे ते प्रत्येक ठिकाणी होणार आहे. त्यामुळे ह्या ठिकाणी पॉईंट मार्क आहेत, 100च गुण असल्यामुळे आपल्याला खूप चांगलं काम करता येईल या ठिकाणी. नेक्स्ट घ्या. नेक्स्ट. ही पत्रिका आहे. साधारणतः सोशल मीडियाचे महत्त्व आहे, सर्वांना माहिती आहे सोशल मीडिया खूप महत्त्वाचा झालेला आहे, प्रत्येक गोष्टीला सोशल मीडिया महत्त्वाचा आहे. त्यामुळे आपण सोशल मीडियाचा देखील या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वापर करून घ्यायचा आहे. नेक्स्ट.
नेक्स्ट, नेक्स्ट. आता IECचे मुद्दे आहेत. IEC का करायचे, तर माझा स्थानिक समुदाय कोणता संदेश द्यावा हा सुद्धा IECचं महत्त्व आहे. त्यामुळे IEC मोहीम आखताना किंवा संदेश तयार करताना काय लक्षात घ्यावे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येक IEC उपक्रमासाठी स्वतंत्र बजेट लागते का? मला वाटते काही गोष्टीला निधी पण लागणार नाही. त्यामुळे आपण IEC हा खूप महत्त्वाचा विषय असेल. त्यामुळे IECच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त प्रत्येक कुटुंबापर्यंत आपण पोहोचणं अपेक्षित आहे. नेक्स्ट घ्या. नेक्स्ट. हे तीन आहेत, फेसबुक, यूट्यूब आणि व्हॉट्सॲप. हे तीन IEC सर्वात महत्त्वाचे काम करणारी यंत्रणा आहे. त्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचायचं आहे. नेक्स्ट. हे साधारणतः प्रसिद्धी असेल. आता येणारी ग्रामसभा आहे, तर आपण ह्या ग्रामसभेला अशा पद्धतीने प्रसिद्धी दिली पाहिजे की ते गावातले प्रत्येक लोकांना ग्रामसभा आपली वाटली पाहिजे. आणि आपल्या महिला सभा असते, वार्ड सभा असू दे, अशा पद्धतीनं होणं अपेक्षित आहे. किंवा चित्ररथ काढावं लागेल, प्रचार फेरी करावं लागेल. साधारणतः हे प्रत्येक गोष्ट महत्त्वाची असणार आहे या ठिकाणी. नेक्स्ट घ्या. आता आपण बघूया हे जे 7 घटक आहेत ते कुठले आहेत. पहिला जो घटक आहे ते सुशासनयुक्त गाव आहे. हा सुशासनयुक्त गाव जे मगाशी सांगितलं संयुक्त राष्ट्र संघानं पण 2015 साली आपल्या इथं 17 गोल साध्य करण्यात ठरवले. जर सुशासनयुक्त गाव एक जर थीम आपण ह्या मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानची राबवली तर जवळपास आपण 16 गुण आहे त्याला SDGमध्ये जवळपास 5 ते 6 गोल अचीव करतोय. आणि आपण पंचायत ॲडव्हान्समेंट इंडेक्समध्ये जवळपास 3, 7, 8, 9 4 गोल आपण या ठिकाणी काम करतोय. म्हणजे मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान आपल्या सगळे इंडिकेटरच्या माध्यमातून खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला 2025-26चा रिझल्ट या ठिकाणी मिळणार आहे. आणि असंच मला वाटतं प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये काम होणं अपेक्षित आहे. आणि जसं आपण बोलतोय सक्षम पंचायत असू दे, जलसमृद्ध असू दे, प्रत्येक गोष्टीमध्ये आपण जर नियोजन केलं तर आपल्याला 100% काम होईल. नेक्स्ट घ्या. आता आपण मूळ प्रश्नपत्रिकेकडे जाऊया. सुशासनयुक्त पंचायत जी पहिली थीम आहे त्यामध्ये काय करणं अपेक्षित आहे, तर सर्वात पहिल्यांदा सुरुवात आपल्या ग्रामपंचायतीत जे दाखले आहेत ते आपल्याला ऑनलाईन द्यायचे आहेत. ऑनलाईन म्हणजे प्रत्येक दाखला प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक नागरिकाला ऑनलाईन पद्धतीने दिला गेला पाहिजे. आणि त्या अनुषंगानं आपले अर्ज किती आले, निर्गत किती झाले ह्याच्यावर आपलं व्हॅल्युएशन आहे. आपण जर विचार केला तर आपल्या गावामध्ये ग्रामपंचायतीमध्ये काही ऑफलाईन दाखले जातात ते आता इथून पुढे आपल्याला बंद करावे लागतील. ऑनलाईन दाखले केले तरच आपल्याला त्या ठिकाणी मार्क मिळणार आहे. आपल्याला जे लोकसंख्येचे गट दिलेत ते गटाप्रमाणे आपल्याला ओके ओके ठीक आहे ओके. मला वाटते जे काही मुद्दे आहेत किंवा जे काही गोष्टी असतात त्या साधारणतः 5-7 घटकाचा विचार केला तर आपलं खूप चांगलं आहे. आणि आपल्यासाठी मला वाटते मला मी आणि शिवसाहेबांना सांगतो की आपण सर सर.
सर बोलतात. लोकाभिमुख प्रशासन एक आहे, नागरी सेवा सुविधा केंद्र आहे, तक्रार निवारण आहे. आपल्याला ग्रामपंचायतीच्या दर्शनी भागावर तक्रार पेटी घालायची आहे आणि त्या पेटीच्या माध्यमातून येणाऱ्या तक्रारी आहेत त्या तक्रारीवर कारवाई करणं पण देखील अपेक्षित आहे. साधारणतः सार्वजनिक स्वरूपाच्या तक्रारी असणं अपेक्षित आहे. सर,
धन्यवाद. यानंतर डॉक्टर संताजी पाटील, गट विकास अधिकारी.
त्यानंतर